नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सैनिक कल्याण विभागातील गट क मधील सरळ सेवेच्या परीक्षेच्या दिनांकाबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. parikshechi tarikh व वेळ त्यांनी जाहीर केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सैनिक कल्याण विभागातर्फे एक बातमीपत्र आलेलं आहे. सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे. सैनिक कल्याण विभागातील गट क मधील सरळ सेवेच्या परीक्षेचा दिनांक कळविण्याबाबत. बघा, तुमचा पेपर TCS मार्फत होणार आहे. 23 मे 2024 रोजी सकाळी 8:30 ते 10:30 पर्यंत या कालावधीत तुमचा पेपर होणार आहे. सैनिक कल्याण विभाग व विभागाच्या अधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील गट क ची पदे भरण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने ज्या पात्र माजी सैनिकांनी अर्ज सादर केलेले आहेत त्या पात्र माजी सैनिकांना कळविण्यात येते की जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील गट क ची सरळ सेवेतील पदांची परीक्षा TCS आयोनमार्फत दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी 8:30 ते 10:30 या कालावधीत खालील परीक्षा केंद्रावर होणार आहे. याची बुलढाणा जिल्ह्यातील अर्ज सादर केलेल्या सर्व माजी सैनिकांनी याची नोंद घ्यावी असे उपसंचालक सैनिक कल्याण विभाग पुणे यांनी कळविले आहे. बघा, या 4 परीक्षा केंद्रावर तुमचा पेपर होणार आहे. पुणे, मुंबई, नागपूर व छत्रपती संभाजीनगर. 23 मे 2024ला तुमचा पेपर होणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.